आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे समर्थकांत गटबाजी उफाळली आहे. पालकमंत्र्यांचे निकटवर्तीय प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी वेगळी चूल थाटल्याने सलग 2 वर्षे दोन गटांच्या स्वतंत्र दहीहंडीच्या निमित्ताने शक्तीप्रदर्शन होणार आहे. जिल्ह्यात भाजपमध्ये गटबाजी असताना आता मिरजेतही पालकमंत्र्यांच्या समर्थकांतही दुफळी निर्माण झाली आहे. पालकमंत्री खाडे यांच्या प्रत्येक निवडणुकीचे नियोजन करणारे स्वीय सहाय्यक व भाजप अनुसूचित जाती जमाती आघाडीचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे हे खाडे यांचे पुत्र सुशांत खाडे यांच्या राजकीय प्रवेशानंतर उपेक्षित आहेत. सुशांत खाडे यांच्याकडे सत्तेच्या चाव्या दिल्याने प्राध्यापक मोहन वनखंडे नाराज होते. यामुळे पालकमंत्री समर्थकात दोन गट पडले. जनसुराज्य शक्तीचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासोबत मोहन वनखंडे यांनी महायुतीच्या दहीहंडीचे आयोजन केले आहे. तर सुशांत यांनी भाजपतर्फे स्वतंत्र दहीहंडीचे आयोजन केले आहे. परस्परांना शह काटशह देण्याचे प्रयत्न आहेत. दुफळीमुळे आगामी विधानसभा निवडणूक भाजपसाठी आव्हानात्मक ठरण्याची चिन्हे आहेत. वनखंडे गटाची मोर्चेबांधणी आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मित्रपक्षांची किंमत वाढली आहे. जनसुराज्य शक्तीकडून मिरज मतदारसंघाची मागणी करण्यात येणार आहे. जनसुराज्य शक्तीला जागा सोडल्यास वनखंडे यांना उमेदवारीचे आश्वासन दिल्याची चर्चा आहे. वनखंडे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मिरजेत भाजपमधील समर्थकात गटबाजीमुळे पालकमंत्र्यांच्या लाखाच्या दहीहंडीला 5 लाखांच्या दहीहंडीने आव्हान दिले आहे. मिरजेत दहीहंडीच्या निमित्ताने भाजपमधील दोन गटाचे शनिवारी शक्तीप्रदर्शन होणार असून भाजप मोहन वनखंडे गटाच्या फलकावरून पालकमंत्र्यांना वगळण्यात आले आहे. मिरजेत दोन स्वतंत्र दहीहंडी कार्यक्रमांमुळे भाजपातील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. 4 रोजी भाजप व जनसुराज्य पार्टी महायुतीतर्फे तब्बल 5 लाख रुपये बक्षिसाच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज पंढरपूर रस्त्यावर होणाऱ्या या दहीहंडीनिमित्त शहरात लावलेल्या मोठ्या फलकांवर जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, आमदार विनय कोरे उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री खाडे यांचे छायाचित्र फलकावरून गायब आहे. 5 लाखांची दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई, ठाणे व पुणे येथील संघ येणार आहेत. अभिनेत्री रेश्मा शिंदे, ऋतुजा जुन्नरकर, सुमित पुसावले हजेरी लावणार आहेत. खाडे यांचे राजकीय वारसदार म्हणून सक्रिय झालेले त्यांचे पुत्र सुशांत खाडे यांनी दिनांक 31 ऑगस्ट रोजी मिरज हायस्कूल मैदानावर दहीहंडीला 1.5 लाखाचे बक्षीस आहे. यावेळी अनेक कलाकार उपस्थित राहणार आहेत.